रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. बामणवाडी येथे समर्थांच्या पावलांचे आगमन. जय जय रघुवीर समर्थ.
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ॐ भगवते नमः. ध्यायामि, चिन्तयामि, वस्त्रं समर्पयामि, यज्ञोपवीतं समर्पयामि, विनयपदार्थे चन्दनं समर्पयामि, पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि, कृपावस्त्रं समर्पयामि.
आचमन करा.
अगरबत्ती वळा.
तीन वेळा पाणी प्या, चौथ्यांदा सोडून द्या. ओम केशवाय नमः.
दर्शयामि. दर्शयामि. नैवेद्यं साज्यं ओवाळा त्राहिमा निर्यात घोराची प्रतिगृहीतां दीपं दर्शयामि. नैवेद्यम. तामण बाजूला काढायचं, चौकोन करा पाण्याचा. प्यायला पाणी द्यावं थोडंसं. हे ठेवून द्या त्याच्यावर. नारळ ठेवून द्या त्याच्या बाजूला दोन. हा, ते असं ठेवायचं उलट. हा पंचामृत ठेवा. पंचामृतचं भांड आहे ना, ते ठेवून द्या. हातात पाणी घ्या, सगळ्यांमध्ये पाणी फिरवा आणि सगळ्यात तुळशीचं पान घाला एक एक. नैवेद्यार्थे व्रतस्थापित पंचामृत नैवेद्यं तथा च पयोविकार नैवेद्य निवेदयामि. सत्यंत्वर्तेन परिषिञ्चामि. अमृतवस्त्राणमसि स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, पनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. हातावरनं पळीभर पाणी सोडून द्या. पुन्हा पाणी फिरवा. पुनर्नैवेद्यम. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. फिरवा पाणी. हातावरनं तीन वेळेस पाणी सोडून द्या. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तप्रक्षालन समर्पयामि. मुखप्रक्षालन एकदा सोडा. मुखप्रक्षालन समर्पयामि. कृतवर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि. हे फूल वाहून द्या. मुखवासार्थे भोगी फलताम्बूलं समर्पयामि. असं सोडा. सर्वोपचारार्थे पळीभर पाणी घ्या. उजव्या हातात पळी धरा. विड्याची पानं, फळं आणि दोन नारळ यांच्यावर थेंब थेंब पाणी सोडायचं. मुखवासार्थे सोडा पाणी. मुखवासार्थे भोगे फलताम्बूलं समर्पयामि. सुवर्ण पुष्प व्यवहारिक द्रव्य दक्षिणां समर्पयामि. फलार्थे नारिकेल महाबलं समर्पयामि. ॐ श्रिय एवैनं श्रिया दधाति सन्ततमृचा वषट्कृत्यं सन्तत्ये प्रजया पशुभिर्य एवं वेदा. आरती बसूनच करा, आरती सावकाश ओवाळा.
सुवर्णो यदिशो महान्वीरो हस्ता पित्र्यामनुप्रदिशन्तमित्रतत् सुमंगलभद्रवादीशा कुंते
कापराची द्या.
सुवीरा. ओम भूर्भुवः श्री सद्गुरुवे नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
काढा बाजूला.
शांत. जय जय रघुवीर समर्थ. सुखरहिता दुःखरहिता निर्मळ शांता निर्मल गहना गहना स्वामी समर्था नकळे ब्रह्मादिक अनंत अनंता तो आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव माहेर माहेर विश्रांती भाव शब्दे अर्थ लाभ बोलोनी भाव सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव स्वामी रामदासा म्हणला सद्भाव. जय देव जय देव जय करुणा. घ्या. उत्सृष्टन्ननामुभयं समागृत मस्मभ्यं दत्तामृणश्च मन्युः उभयन्नधानाहृदयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्तामि. ओम सच्चिदानंदाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नः सद्गुरु प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः. आता सोडा. श्री सद्गुरुवे नमः. वेदोक्तं द्राक्षदान मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. सोडून द्या. यानि तानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. प्रदक्षिणाभावे नमस्कारं समर्पयामि. अनेन हातामध्ये पळीवर पाणी घ्या. अनेन कृत पंचोपचारैः पूजनाख्येन कर्मणा तेन श्री सद्गुरुनाथांतर्गत महारुद्र हनुमंत देवता प्रियंतां सोडा. तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु. सोडा. तत्सत् कृष्णार्पणमस्तु. आवाहनांना जाना आम्ही सद्गुरूंना प्रार्थना करायची, आम्ही तुमची पूजा जाणत नाही, आम्ही अज्ञानी आहोत, आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबियांवर राहू द्या. आवाहनांना जानामि न जानामि तवार्चनां पूजाहं चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. शुकासारिखे
पूर्ण वैराग्य ज्याचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर
समर्थ.
भावे पूर्ण कृपा गुरु मजवरे प्रार्थित भावे तुला वारे सर्व अरिष्टने मुनिदया संमोह जो वाढला अज्ञानांधजनासे मुक्त करुणी शांदे पदे बैसवे विनती हीच असे न मागत तुझे भक्ती तुझी हवे. ओम गुरुवस्वाहा श्री सद्गुरुवे नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् अस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधात्ममानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः सत्याः सन्तो यजमानस्य कामाः. पूजा संपन्न झालेली आहे, तुम्ही उठू शकता.
जय जय रघुवीर समर्थ.